ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, श्रीअरविंद यांच्या विचारांमधली.
हो, नक्कीच. पूर्णयोगातील समर्पणाचा मार्ग.
बरोबर. आपल्याकडे समर्पणाचा मार्ग आणि पूर्णयोग यातून काही उतारे आहेत. आपला उद्देश आहे की फक्त आदर्शवाद नाही, तर प्रत्यक्ष बदल घडवण्यासाठी हे समर्पण किती महत्वाचं आहे हे समजून घेणं.
अगदी. आणि श्रीअरविंद सुरुवातीलाच म्हणजे एका महत्वाच्या फरकावर बोट ठेवतात, मानसिक आदर्श आणि खराखुरा आध्यात्मिक साक्षात्कार यातला फरक. त्यांच्या मते केवळ आदर्श बाळगणं त्याने जीवनात बदल नाही येत, म्हणजे तसा आंतरिक बदल.
अच्छा, मग हे जे आदर्श आहेत, संकल्पना आहेत मनाच्या, त्यांना अर्धसत्य का म्हटलं जातं? कारण असं वाटतं की मन फक्त त्या विचारातच खुश राहतं.
हो, तसंच काहीसं. मन त्या आदर्शाच्या कल्पनेत आनंद मानतं खरं, पण त्याने प्रत्यक्ष जीवनात किंवा स्वभावात बदल होत नाही, किंवा झालाच तर तो वरवरचा असतो. आणि जो साधक आहे त्याचं ध्येय फक्त आदर्शवादी विचार करणं नाहीये.
बरोबर.
आणि आपला प्राण म्हणजे आपली जीवनशक्ती यांचं रूपांतरण गरजेचं आहे.
आणि हे रूपांतरण ते कसं होणार?
हा, इथेच श्रीअरविंद एक महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात की हे रूपांतरण श्रीमाताजींच्या दिव्य शक्तीला समर्पित केल्याशिवाय शक्य नाही.
अच्छा, म्हणजे केवळ स्वतःच्या प्रयत्नांनी नाही किंवा नुसत्या इच्छाशक्तीने नाही.
नाही, ते पुरेसे नाही.
मग याच संदर्भात तो निर्गुण निराकार ईश्वराच्या साधनेचा उल्लेख येतो ना, तो मार्ग आणि हा समर्पणाचा मार्ग यात फरक काय आहे? तो मार्ग जरा वेगळा वाटतो.
हो, फरक आहे, सूक्ष्म आहे पण महत्वाचा आहे. जी निर्गुण निराकाराची साधना आहे तिथे भर असतो स्वतःच्या प्रयत्नांवर, स्वप्रयत्नांवर. तिथे ईश्वर असा मदत करणारा किंवा मार्ग दाखवणारा नसतो, तर ते एक ध्येय असतं जे स्वतःच्या बळावर गाठायचं असतं.
अच्छा.
याउलट श्रीमाताजींच्या दिव्य शक्तिप्रत समर्पण म्हणजे स्वतःला त्या शक्तीच्या कार्यासाठी उपलब्ध करून देणं. आणि ह्या मार्गाने श्रीअरविंद म्हणतात की केवळ निर्गुण निराकारच नाही, तर सत्याचे सगळे पैलू, सगुण, निर्गुण, वैयक्तिक, वैश्विक या सगळ्यांचा एकत्रित अनुभव येऊ शकतो.
म्हणजे हा जास्त व्यापक मार्ग झाला.
हो, जास्त समग्र. हे समर्पण असं एका दिवसात नाही होत.
बरोबर.
इथेच तो मुद्दा येतो की समर्पण हे प्रगमनशील असलं पाहिजे, म्हणजे हळूहळू टप्प्याटप्प्याने होणारं.
अगदी.
याचा अर्थ मग सुरुवातीला अपूर्णताच असणार. हे अनेकांना जरा म्हणजे अवघड वाटू शकतं ना, की माझ्यात तर समर्पण नाहीये.
हो, बरोबर आहे. आणि श्रीअरविंद ते मान्य करतात. ते म्हणतात की सुरुवातीला साधकाने आत पाहिला तर त्याला कदाचित समर्पणाचा अभावच दिसेल, पण हे स्वाभाविक आहे.
अच्छा.
म्हणून निराश व्हायचं नाही किंवा ते समर्पणाचं तत्वच सोडून द्यायचं नाही. ते स्वीकारणं महत्वाचं आहे.
म्हणजे जरी पूर्ण समर्पण आत्ता शक्य नसलं तरी ते तत्व म्हणून स्वीकारायचं.
हो.
आणि मग आपल्या अस्तित्वाचा एक एक भाग हळूहळू त्या शक्तीसाठी खुला करत जायचा. जसं ते म्हणतात ना, एक एक पायरी, एक एक क्षेत्र ओलांडत स्थिरपणे वाटचाल करणे.
अगदी स्थिरपणे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय मुख्य सार घेऊ शकतो, थोडक्यात सांगायचं तर?
श्रीअरविंद यांचा जो पूर्णयोग आहे त्यानुसार खरा आध्यात्मिक प्रवास हा केवळ मानसिक आदर्श जपण्यापुरता नाहीये, तो त्या पलीकडचा आहे. तो एका आंतरिक रूपांतराचा प्रवास आहे आणि त्यासाठी दिव्य शक्तिप्रत क्रमशः म्हणजे हळूहळू होणारं समर्पण हे अनिवार्य आहे, गरजेचं आहे.
आणि याच समर्पणातून.
याच समर्पणातून सत्याचा समग्र अनुभव शक्य होतो आणि हा मार्ग फक्त स्वतःच्या प्रयत्नाने निर्गुणाला शोधण्यापेक्षा जास्त व्यापक आहे. तो जीवनाच्या सगळ्या अंगांना स्पर्श करतो.
आणि मग या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जर हे समर्पण क्रमशः आहे, हळूहळू होणार आहे आणि सुरुवातीची अपूर्णता स्वाभाविक आहे, तर आपल्या रोजच्या जगण्यात जिथे इतकी आव्हानं असतात, धावपळ असते, तिथे या हळूहळू विकसित होणाऱ्या समर्पणाच्या मार्गावर टिकून राहण्यासाठी जी आंतरिक इच्छाशक्ती लागते, जे सातत्य लागतं, ते कसं जोपासायचं, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.